ती बारकुमार साळे.
थोडं मॉनिटर खोला बघ. मिस्टर काय करतात?
हाऊसकीपिंग.
म्हणजे हाऊसकीपिंग मध्ये झाडू मारणे, ते हाऊसकीपिंग, पोछा वगैरे त्याचं काम करतात. कुठं?
गोडाऊनला.
गोडाऊनला.
मार्केट यार्डला, पुण्यामध्ये.
मार्केट यार्डला. कशी आहे परिस्थिती घरची?
आमची परिस्थिती गरीब आहे घरची.
थोडं मोठ्या दादा आवाज वाढव, एवढा मॉनिटर फक्त खोल नाही, मुलाखत घेतो. इथं इथं पाय नको वाढवू. हा, काय करतात म्हणजे मिस्टर? हाऊसकीपिंग मध्ये करतात. कशी आहे परिस्थिती घरची?
घरची परिस्थिती गरीब आहे आमची.
मुलं वगैरे?
मुलं दोन्ही मला, आम्ही करून खायला आलोय गावाकडे.
बरं, हा, गाडी आहे तुमच्याकडे?
नाही, आहे पण सेकंड हँड, गाडी नाही.
नाहीये. वाटलं होतं कधी गाडी जिंकाल?
नाही, वाटलं नाही होतं, पण दादांमुळे जिंकली मी गाडी. वाटलं नाही होतं, पण दादांमुळे आज गाडी जिंकली.
या सचिन दादामुळे आज एका गरीबाचं स्वप्न पूर्ण झालंय, तर टाळ्या वाजू द्यात. तुम्ही काय करता?
मी घरीच असते मुलांना.
घरची कामं करता. ओके, येस. जर समजा गाडी घ्यायची असती, किती दिवस मिस्टरांना काम करावं लागलं असतं?
वर्षभर काम.
एक वर्षभर. आज दादांमुळे स्वप्न तुमचं पूर्ण झालं.
दादांमुळे स्वप्न पूर्ण झालं आज माझं. आज.
भरून येतंय का? त्या बिचाऱ्याला बोलायला शब्द सुचत नाही, कारण त्यांची परिस्थिती गरीब आहे आणि गाडी नाहीये त्यांच्याकडे. सेकंड हँड गाडी होती, ती पण खराब आहे म्हणतात आहे. आणि आज अशा माऊलीचं स्वप्न पूर्ण झालं सचिन भाऊमुळे. एकदा जोरदार सचिन भाऊसाठी टाळ्या वाजवा. परमेश्वराच्या आशीर्वादानं त्या ताईला गाडी मिळाली. तर तुम्ही आणि राहता कुठे तुम्ही?
सुतारवाडीपासून.
आपल्याकडेच आहे का सुधारवाडी?
हो, सुतारवाडी.
भाऊंना निवडून द्यायचंय.
हो, भाऊंना निवडून द्यायचंय आम्हाला. भाऊंना निवडून द्यायचंय आम्हाला.
हा बात आहे, धन्यवाद. आणा पैठणी. येस, तुम्ही टाळ्या वाजवायला विसरू नका. बंटी शेठ, थोडं मागे या. घ्या बाकीचं लकी ड्रॉचा बॉक्स, चावी घ्या.